जय ज्योती, जय सावित्री. सर्वप्रथम सावित्री आईला आणि ज्योतिबा फुलेंना माझे कोटी कोटी वंदन. मी सौ वृंदा रोशन तडस, राहणार परतवाडा, सावित्री शक्तिपीठ, पुणे, महाराष्ट्र, समन्वयक. माझा आजचा विषय आहे फुले हिंदी चित्रपट. आज देशभरामध्ये फुले हिंदी चित्रपटाचे स्वागत मोठ्या उत्साहाने होत आहे. बऱ्याच ठिकाणी फुले हिंदी चित्रपट बघण्यासाठी लोकांची प्रचंड गर्दीसुद्धा होत आहे. मी सुद्धा फुले हा हिंदी चित्रपट आमच्या ज्योतिबाची सावली सावित्री माऊली या नाटकातील कलाकारांसह, माझ्या परिवारासह बघितला. खरंच फुले या चित्रपटामध्ये आपला इतिहास दाखवण्यात आला आहे. आज आपण स्त्रिया प्रत्येक क्षेत्रात पुढे आहोत, पण कोणामुळे कशाप्रकारे आपल्या शिक्षणाचा प्रवास सुरू झाला हे आपणास नाही तर आजच्या युवा पिढीलासुद्धा समजणे, माहीत असणे फार गरजेचे आहे. फुले चित्रपटामध्ये आपला इतिहास दाखवण्यात आला आहे. आपल्या शिक्षणासाठी केलेला सावित्री आईचा संघर्ष दाखवण्यात आला आहे. किती हलाखीच्या परिस्थितीमध्ये ज्योतिबा फुले आणि सावित्री आईंनी पुरोहित समाजाला लढा देऊन आपल्यासाठी शिक्षणाची दारे उघडी केली आणि त्यामुळेच ज्योतिबा फुले आणि सावित्री आईंना स्त्री शिक्षणाचे प्रणेते म्हटले जाते, हे आपल्याला प्रत्यक्ष फुले या चित्रपटात बघायला मिळते. तसेच आजच्या युवा पिढीलासुद्धा हे सर्व इतिहास समजणे फार गरजेचे आहे. पुस्तकांमध्ये तर आपण शिक्षण घेतोच, परंतु डोळ्यांनी पाहिलेल्या घटना मुलांच्याच नाही तर आपल्यासुद्धा जास्त लक्षात राहते. म्हणूनच म्हणते, फुले हा चित्रपटामुळे आपले आदर्श महापुरुष समजून घेता येईल, आपला इतिहास मुलांना समजेल. या चित्रपटामुळे आपण आपला आणखी इतिहास समजून घेण्याची मुलांमध्ये उत्सुकता निर्माण होईल. म्हणूनच माझी सर्वांना कळकळून विनंती आहे की फुले हा चित्रपट आपण आणि आपल्या सर्व परिवारासह, विशेषतः मुलांसह एकदा तरी बघावा. जय ज्योती, जय सावित्री.